अखेर मनोज जरांगे पाटील यांचा राजकारणात प्रवेश. डुप्लिकेट मनोज जरांगे पाटील आले समोर आणि उडाली दुसरीच खळबळ. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना अफाट प्रसिद्धी मिळाली आहे. सामान्य कुटुंबातील जरांगे पाटील मराठा समाजाच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. पण अचानकच दुसरी घटना समोर आली आणि एकच खळबळ उडाली. राजकारणापासून दूर असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी अखेर राजकारणात प्रवेश केला आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. लोकांनी टाळ्या देखील वाजवल्या आणि सोशल मीडियावर प्रचंड खळबळ उडाली. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. परंतु अशा परिस्थितीत जरांगे पाटलांचे नाव एका दुसऱ्याच कारणासाठी चर्चेत आले आहे. जरांगे पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केल्याचे फोटो सोशल मीडियावर पसरले आणि एकच खळबळ उडाली. परंतु मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी नव्हे तर त्यांच्या एका डुप्लिकेटने हा राजकीय प्रवेश केला आहे. चित्रपटात डबल रोल असणे हा तंत्राचा भाग असतो, पण प्रत्यक्षात एका माणसासारखा दुसरा माणूस दिसणं तसं दुर्मिळच. पण कधीकधी सेम टू सेम दिसणारी काही माणसं देखील आढळतात. येथेही तसेच काहीसे घडले आहे. मनोज जरांगे यांच्यासारखे दिसणारे तुळशीराम गुजर यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. जरांगे पाटील यांच्यासारखे हुबेहूब दिसणारे तुळशीराम गुजर यांचा पक्षप्रवेश झाला आणि सोशल मीडियावर चर्चा रंगू लागल्या. मुख्य म्हणजे अकोल्यामध्ये राहणारे तुळशीराम गुजर हे हुबेहूब जरांगे पाटील यांच्यासारखे दिसतात. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गुजर हे आंतरवाली सराटीकडे निघाले असताना त्यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आणि तेव्हाच त्यांनी वंचितमध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेश कार्यक्रमाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर एकच चर्चा सुरू झाली. मात्र जरांगेऐवजी गुजर यांनी वंचितमध्ये प्रवेश केला आहे. दरम्यान वंचितमध्ये प्रवेश केलेले तुळशीराम गुजर हे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहेत. ते अकोला शहरातील जुने शहर वस्तीमध्ये राहतात. योगायोगाने त्यांचा चेहरा मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा हुबेहूब दिसतो. यामुळे गुजर हे जरांगे पाटील यांचे भाऊ आहेत का असा गैरसमज देखील लोकांचा होत आहे. मात्र यावर बोलताना गुजर म्हणतात, मला फार अभिमान वाटतो की मी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा दिसतो. दररोज अनेक लोक मला येऊन भेटतात, माझं कौतुक करतात, माझ्याबरोबर सेल्फीही घेतात. मला देखील त्यातून आनंद मिळतो.
चित्रपटात पाहत असल्याची घटना प्रत्यक्षात दिसू लागल्याने हा एक चर्चेचा आणि उत्सुकतेचा विषय बनला आहे. केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे दिसतात म्हणून तुळशीराम गुजर यांनाही मोठा सन्मान मिळू लागला आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन जरूर दाबा. लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.